मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण माझी आई हा अगदी सोप्या भाषेमध्ये मराठी निबंध बघणार आहोत. माझी आई मला खूप आवडते. ती खूप प्रेमळ आहे. माझ्या आईचे नाव अंजली आहे. ती एक गृहिणी आहे. ती एक उच्च शिक्षित आणि हुशार आहे. ती खूप मेहनती आहे. ती एक प्रेमळ आणि दयाळू स्त्री आहे. आई कुटुंबातील सगळ्यांची काळजी घेते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात चांगल्या वाईट काळात आई आपल्यासोबत असते. आई मुलाचे नाते अनमोल असते. ते कधीही तुटू शकणार नाही. आई ही आपल्या जीवनातील पहिली गुरु आणि शिक्षक असते. माझी आई सुद्धा मला घडवण्यासाठी दिवसरात्र कष्ट घेत असते. ती सकाळी लवकर उठते. देवपूजा करते, स्वयंपाक करते आणि माझा अभ्यास घेते. मी आजारी पडलो तर ती माझी काळजी घेते. माझी आई मला नवीन नवीन गोष्टी शिकवते. माझी आई मला खूप खूप आवडते. आईमुळेच आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. म्हणूनच म्हणतात, आईसारखे दैवत कोणीही नाही. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.